खूप दिवसाच्या नंतर जेवण करण्यासाठी आम्ही बाहेर जात आहोत, कारण माझं पारायण सुरू होणार होतं आणि घरी काही नॉनव्हेज बनणार नव्हतं, त्यामुळे आम्ही आलेलो आहोत हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी. आणि इथं पाहू शकता दाजी. करा सर मला. त्यांच्यासाठी नॉनव्हेज मागवलेलं होतं, त्यांचे आलेले आहे, मा आम्हाला वाढतायत. आणि आमचा शिवांशला बटर पनीरच खायचं होतं. तनिष आणि त्याचे पप्पा ते खात आहेत. आणि इकडं आमचा शिवांश खाणं झाल्यावर असं मस्ती चालू होती काही ह्याची. आणि जेवण करणं झाल्यावर आम्ही थोडंसं येताना असा ग्राउंड आहे मस्त, तिथं तनिष आणि शिवांश खेळत होते. तिथे एक दीदी दादा पण होता, त्यांच्यासोबत खेळत होते ते दोघंजण. हा छोटासा व्हिडिओ काढलेला आहे त्यांच्यासाठी. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच सांगा मला कमेंट करून. हे मस्त इकडे यांची मस्ती चालू होती. मी म्हटलं छोटासा का होईना व्हिडिओ शूट करावा. हा व्हिडिओ आहे दत्त जयंतीच्या अगोदरचा. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा.